आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे वेगवेगळे पदार्थ. नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वात आधी आपण साबुदाणे छान भिजवून घेणार आहोत. त्यासाठी साबुदाणे एका भांड्यात घेऊन स्वच्छ धुवून थोडे पाणी घालून छान चार तास मऊ असे भिजवून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे. खिचडी म्हटलं की शेंगदाणे आले. शेंगदाणे छान खरपूस भाजून जेवढी निघेल तेवढी साल काढून पाखडून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा बारीक कूट करून घ्यायचा. चार तास झाल्यानंतर साबुदाणे छान मऊ असे भिजले आहेत. आता आपण तिखट खिचडी करणार आहोत. त्यासाठी एक वाटी साबुदाणे घेतले आहेत आणि एक मीडियम साईजचा बटाटा शिजवून घेऊन छान साबुदाण्यामध्ये बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरते मीठ घालून घेतले आहे. मस्त दोन ते तीन अशा बारीक हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्या. दोन चमचे तेल घालून त्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालून दोन्ही छान मस्त असे भाजून घ्यायचे आणि मिक्स केलेला बटाटा आणि साबुदाणे घालून पाच मिनटं छान स्लो गॅसवर खिचडी परतून घ्यायची. पाच मिनटं परतून झाल्यावर पाच मिनटं झाकण ठेवून वाफ घ्यायची. मस्त अशी झणझणीत आणि सुटसुटीत अशी खिचडी तयार झाली आहे. आता आपण करूया गोड खिचडी. त्यासाठी फक्त आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि साखर घालून घ्यायची. गोड खिचडीसाठी तव्यामध्ये एक चमचा तूप घालून मिक्स केलेले मिश्रण घालून छान पाच मिनटं परतून घ्यायचे आणि वाफ येण्यासाठी त्यावर पाच मिनटं झाकून ठेवायचे. तयार झाली आहे असे गोड अशी मस्त खिचडी. ही लहान मुलांना खूप आवडते. एकदा नक्की करून बघा मस्त अशी गोड खिचडी. आता आपण करूया साबुदाण्याची अगदी गावरान पद्धतीची खीर किंवा पेज. कढईमध्ये एक वाटी पाणी घालून त्याला छान उकळी आली की अर्धे वाटी साबुदाणे घालायचे. त्यामध्ये चवीपुरती साखर घालायची आणि एक ते दीड चमचा कूट घालून मस्त अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर त्यामध्ये एक चमचा तूप आणि मस्त सुगंधासाठी वेलची पावडर घालून छान मिक्स करून घ्यायची. तयार झाली सोप्या पद्धतीची टेस्टी अशी साबुदाण्याची पेज किंवा खीर. ही पचायला खूप हलकी असते. उपासाला नक्की करून बघा. आता आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे थालीपीठ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि एक चमचा जिरे घातले आहे. तुम्ही उपासाला जिरे खात असाल तर घाला, नाही तर मिरची घेतली तरी चालेल. ओला नारळ किसून घेतला आहे. आता एक वाटी साबुदाण्यामध्ये एक चमचा वाटलेल्या जिरं आणि मिरचीची ठेचा चवीपुरते मीठ, दही एक चमचा आणि किसलेले खोबरे घालून सर्व मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे. मिश्रण छान मिक्स करून झाल्यावर तवा गरम करून त्याला तेल लावून मिश्रण तव्यावर छान गोल असे थापून घ्यायचे. सर्व मिश्रण तव्याला एकसारखे असे थापून घ्यायचे. हे साबुदाण्याचे thalipit थोडे वेगळे आहे, त्यामुळे नक्की एकदा करून बघा, चवीला खूप छान लागते. मस्त असं सर्व मिश्रण थापून झाले. आता त्यावर थोडेसे तेल सोडून पाच मिनटं छान वाफ येण्यासाठी झाकण ठेवून घ्यायचे. पाच मिनिटांनी मस्त हलक्या हाताने आपले thalipit सोडून घेऊन परतून घ्यायचे आणि दुसरी साईड पण छान भाजून घ्यायची. तयार झाले आहे साबुदाण्याचे टेस्टी असे thalipit. आता आपण sabudana vada किंवा साबुदाण्याचे छोटे छोटे असे बॉल बनवणार आहोत. त्यासाठी साबुदाण्यामध्ये वाटलेल्या मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घालून घेतले आहे. आता हा कच्चा बटाटा छान असा किसणीवर किसून त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कच्च्या बटाट्याने आपले साबुदाण्याचे वडे थंड झाल्यावर सुद्धा छान असे खुसखुशीत राहतात. शिजलेला बटाटा घातला तर साबुदाण्याचे वडे मऊ पडतात, म्हणून कच्चा बटाटा वापरून सर्व छान मिक्स करून छान असे मळून एकजीव करून घ्यायचे. तव्यामध्ये तेल घालून गरम व्हायला ठेवून द्यायचे आणि घट्ट असे दाबून छोटे छोटे साबुदाण्याचे बॉल करून घ्यायचे. मस्त असा दाब देऊन छान असे गोल गोल असे साबुदाण्याचे बॉल करून घ्यायचे आणि थोड्या पिठाचे मस्त असे मोठे मोठे वडे थापून घ्यायचे. वडे पण करताना चांगले दाबून बनवून घ्यायचे. आता तेल छान गरम झालेले आहे, त्यामध्ये तयार केलेले छोटे छोटे साबुदाण्याचे बॉल घालून घ्यायचे आणि छान मीडियम गॅसवर खरपूस रंगावर भाजून घ्यायचे. मस्त असे सुटसुटीत साबुदाण्याचे बॉल खरपूस असे तयार झाले आहे. बघा किती छान दिसतायत, दिसतायत की नाही. आता sabudana vada घालून तो पण छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तयार झाला आहे खुसखुशीत असा sabudana vada. आता आपण बनवणार आहोत खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे, शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडेसे जिरे, मीठ आणि छान चटपटीत होण्यासाठी थोडे दही घालून सर्व मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. तयार झाला आता फराळ. आता पहिल्यांदा गोड खिचडी, त्याच्यानंतर तिखट खिचडी, त्याच्यानंतर साबुदाण्याची पेज, त्याच्यानंतर साबुदाण्याचे thalipit.
मस्त असे खरपूस भाजलेले थालीपीठ, sabudana vada आणि साबुदाण्याचे मस्त असे छोटे छोटे बॉल, मस्त चटपटीत अशी खोबरा शेंगदाणा चटणी आणि त्यासोबत दही. वरून पेजमध्ये थोडेसे आपल्याला पाहिजे असेल तर दूध घालून छान मिक्स करून घ्यायचे. कसा झालाय मस्त असा फराळाचा भेट, आवडला ना तर नक्की एकदा ह्या पद्धतीचं फराळ करून बघा. आणि हां, या फराळ खायला आणि कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.